पुन्हा एकदा तुमचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. कसे आहेत तुम्ही सगळे? मस्त ना? कमेंट करून नक्की सांगा. तर सकाळी सगळं उरकून ना इथे आम्ही छान तयार झालो, कारण लग्न जवळ आलेले आहेत आणि आमची शॉपिंग ना खूप सारी पेंडिंग आहे. तर इथून ना मी आणि आई छान तयार झालो आणि निघालो शॉपिंग करण्यासाठी, मी, मम्मी आणि खुशू. आणि तिकडून ना माऊ, सई, अंकू आणि डमू येणार होते शॉपिंग करण्यासाठी. आता संक्रांत पण जवळ आलेली आहे, तर तुम्ही कोणत्या कलरची साडी घेतली हे कमेंट करून नक्की सांगा. तर आता इथून आम्ही निघालो शॉपिंग करण्यासाठी. आता धाराशिवमध्ये पण खूप सारे दुकानं आहेत, तिथून आम्ही नेहमी खरेदी करतो आणि छान पण साड्या मिळतात. तर आम्ही म्हणलं की इथूनच करायचं, सोलापूर, पुणे वगैरे नको जायला. जे लग्नाचं आहे ना बस्ता वगैरे इथूनच बांधायचा असं आमचं ठरलं गेलं. मग चला, सगळ्या गोष्टी मी तुम्हाला दाखवणारच आहे. तर इथे माझ्या आवडीचा चप्पल घातला आणि छान तयार झाले. आणि खुशू बघा, बाहेर जायचं म्हणलं ना तर 10 मिनटामध्ये मला छान तिला तयार करू देते आणि घरी असलं की 1 तास लावते. बघा, तिला इतकं आवडतं ना तयार व्हायला की बस. मग नंतर ना इथे मम्मी आवरेपर्यंत खुशूचा पण व्हिडिओ घेतला, कारण तिला आवडायला आता व्हिडिओमध्ये यायला. आणि मला कुकू दाखवत होती, तिला कुकू खूप जास्त आवडतात. मग इथे मी आणि मम्मी पोचलो सगळ्यात अगोदर द्वारकादासमध्ये. इथे पण साडीचं ना म्हणजे कॉम्बिनेशन वगैरे छान होतं. तर इथून आम्ही काही साड्या घेतल्या बस्त्यासाठी वगैरे. खूप छान साड्या होत्या बघा, कलर कॉम्बिनेशन पण छान. मग इथून घेऊन आम्ही गेलो दुसऱ्या दुकानामध्ये. आणि आम्ही ना लहानपणीपासून असंच जायचो, फक्त याच्यामध्ये खुशू आणि डमू नसायचे, आम्ही 5 जणी असंच सेम रिक्षामध्ये. तर इथून गेलो आम्ही नेक्स्ट दुकानामध्ये. आता खूप जणांच्या कमेंट आल्या होत्या की मुलीचं वय काय, तर आता तिचं वय आहे 23 वर्ष. जूनपासून तिला 23 वर्ष चालू झालेलं आहे. तर इथे बघा किती खुश आहे आमची नवरीबाई. मग इथे मम्मी आणि मीरा माऊसाठी सगळ्यात अगोदर साड्या बघायच्या होत्या. तर हिरव्या कलरची साडी घ्यायची होती त्यांना, कारण त्या होणार होत्या वरमाई त्याच्यासाठी. आणि कसं असतं माहिती आहे का, ह्या दोघीचं कधीही साड्या घ्यायला गेल्या की यांना एकच कलरची साडी, एकच सेम डिझाईन आणि सेम सगळं हवं असतं. मग एक भेटत होती तर एक भेटत नव्हती, त्याच्यासाठी खूप वेळ आम्हाला साड्या बघण्यामध्येच गेलं. आता खूप जणांचे प्रश्न की ताई जॉबचा व्हिडिओ टाका ना, आम्ही वाट बघत आहेत. मी जॉबचा व्हिडिओ टाकणार आहे, टेन्शन घेऊ नका. रिअल वॅकन्सी निघाली ना तर जॉबचा व्हिडिओ ज्या दिवशी वॅकन्सी येणार आहे त्याच दिवशी लगेच मी जॉबचा व्हिडिओ बनवणार आहे तुमच्यासाठी. मला कितीही घाई असेल किंवा माझ्या पाठीमागे कितीही काम असेल लग्नाचं वगैरे, तरी पण मी जॉबचा व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येणार आहे, टेन्शन घेऊ नका. मग इथे खूप वेळ आम्ही साड्या वगैरे बघितल्या. तर आता कोणती साडी घेतली तुम्ही गेस करू शकता की ह्या दोघींनी कोणती साडी घेतली असेल. आणि गेस झाल्यानंतर ना मी तुम्हाला दाखवणारच आहे आमची सगळी शॉपिंग. त्याच्यानंतरनं इथे आम्हाला साड्या बघून माणसाची वगैरे कपडे घ्यायची होती, त्याचबरोबर बस्त्याच्या साड्या पण बघायच्या होत्या. ह्या सगळ्या गोष्टी करायच्या होत्या.
खूप आणि कसं होतं, एकीला एक कलर आवडत होता, त्याच्यामध्ये दुसरा घ्यायचा तर भेटत नव्हता. मग फायनली ह्या दोघींना सेम सेम साड्या भेटल्या. मग साड्या वगैरे सगळं झाल्यानंतर ना आम्हाला नंतर ना बघायचं होतं कपडे वगैरे. पण असं झालं की माझ्या ज्या मोबाईलची चार्जिंग होती ना ती 5च टक्क्यावर आली होती, खूप कमी होती. मी बघितलंच नाही घरातून निघताना चार्जिंग कमी आहे की नाही, कारण खूप जास्त घाई होती आणि लवकरच जायचं होतं आम्हाला शॉपिंग करायला, कारण पूर्ण दिवस जाणार होता. म्हणून जेवढा व्हिडिओ घेण्यात आला तेवढा मी घेतलेला आहे. चला भेटूया पुढच्या व्हिडिओ.